आज आपण करणार आहे मिरचीचा ठेचा. त्यासाठी ह्या मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि तेल टाकणार आहे आपण, त्याच्यात मीठ टाकणार आहे. आणि ह्या मिरच्या मी तोडून घेतलेल्या आहेत अर्ध्या अर्ध्या करून, का तर ह्या अशा तव्यामधनं उडतात, आपल्या अंगावर उडतील म्हणून त्या मोडूनच घ्यायच्या. हे बघा, मी ह्या लोखंडी तव्यात करणार आहे ठेचा, कारण तो लोहयुक्त चांगला चविष्ट होतो. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे तेल, जरा भरपूर तेल टाकायचं म्हणजे छान होतो ठेचा. आणि हा ठेचा असा आहे, मी याला जादूचाच ठेचा म्हणेन, कारण ह्याच्यापासून भरपूर रेसिपी तयार होतात. मी तुम्हाला त्या पुढं दाखवणार आहे, म्हणून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता मी याच्यामध्ये लसूण टाकणार आहे. लसूण थोडासा असा मऊ होऊन द्यायचा परतून, टेचताना मग तो टेचला जातो चांगला. चांगले असा लाल होऊन द्यायचा मिरच्या, लसूण पण थोडासा लाल होऊन द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकायची, मीठ टाकायचं, जरा भरपूर मीठ टाकायचं म्हणजे छान होतो, चविष्ट होतो. मीठ जरा जास्त टाकायचं, त्याच्यामुळे चव येते त्याला, ठेच्याला. आपण ठेचा भाकरी बरोबर खातो, त्याच्यामुळे तो चव लागते चांगलं. मीठ जरा जास्त असलं ना की छान लागतो तो. आता हा ठेचा ठेचून घ्यायचा चांगला, तव्यामध्येच ठेचायचा म्हणजे त्याला चव येते, लोह मिळतं तव्यात. आता मी गॅस बंद करते आणि तवा खाली घेते आणि मग बत्त्याने तो टेचून छान बारीक करते. असा गरम गरम टेचायचा तो, म्हणजे छान टेचला जातो.
आता तुम्ही बघितलं असेल, ही मिरची मी कुठली घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, अशी काळी मिरची घेतलेली नाही आहे, कारण ती फार तिखट असते. ही मिरची तिखट नसती, त्याच्यामुळे आपल्याला काही त्रास होत नाही खाल्लं तरी. पण त्या मिरच्या आपण त्याचा केला ठेचा तर खूप तिखट लागतो आणि तो खाऊ वाटत नाही आपल्याला. भरपूर लसूण घालायचा ह्याच्यामध्ये. आणि हा ठेचा असा मिक्सरमध्ये फिरवू नका, तव्यातच करा. तव्यातली चव वेगळीच असते, मिक्सरची चांगली चव लागत नाही एवढी. हा झाला आपला जादूचा ठेचा. हा आपला तयार झाला बघा मिरचीचा ठेचा. हा तुम्ही खाऊन बघा. आणि हा मी तर म्हणेन की हा जादूचाच ठेचा आहे. याच्यासाठी तुम्हाला कळण्यासाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.